हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope सर्व मस्त आणि मजेत असाल. तर आज चाललेली मी घरी आणि ते आता काम आहे जरा, मग त्यासाठी मी घरी चालली आहे. आता ॲप्लिकेशन एक मॅडमकडे दिलं, त्यांच्याकडनं साईन घेतली. आता मग एक कॉलेजला द्यायचं आहे आणि मग नंतर 10-11 वाजता जायचं आहे. आता 9 वाजलेले आहेत. आम्ही खाली आलेलो आहे, बसची वाट बघतोय. इथं अजून बस नाही, एक येऊन गेलेली बस आणि अजून मग अजून दुसरी बस येईल. तर ब्लॉग लास्टपर्यंत बघा.
आणि मी कॉलेजला तर काही गेलीच नाही ॲप्लिकेशन द्यायला. खाली आले, बसले वगैरे, बसचा वेट करून. परत पोरी म्हणल्या, जा म्हणे तू, ॲप्लिकेशन नको देऊ. आणि मग मी आले आणि हे सर आहेत, मग ते नेवासाला जाणार होते, तर म्हणले सोडतो तुला. मग त्यांच्यासोबतच मी नेवासाला चालले होती. त्यांचं कॅम्पसमध्ये काहीतरी काम होतं, तर ते म्हणले इथे बस 5 मिनटं जरा ऊन घे म्हणे, मी आलो 5 मिनटामध्ये. मग ते येऊस तर मी बसले फोन बघत आणि नंतर मग आम्ही निघालो होतो.
आणायला गेलेत कॉलेजमध्ये. तर ते म्हणले बस इथं ऊन खा जरा, आलो मी 5 मिनिटात. म्हणलं ठीक आहे. बसली इथं मी ऊन घेत जरा. कॉलेजचं कॅम्पस म्हणजे बाहेरच बसली आहे, सगळं शांत आहे. आज बस पण खूप उशीर आली ती आणि आता मला भूक पण लागली आहे, काहीतरी खावं लागेल. तर ब्लॉग लास्टपर्यंत बघा, मी कशी जाते, काय जाते वगैरे. तर चला.
मग ते बोलता बोलता सर म्हटले, माझा पण एक फ्रेंड आहे, तो पण रील्स वगैरे बनवतो. तर मी विचारलं त्यांना कोणतं फ्रेंड आहे, नाव का आहे, तर ते म्हणले शुभम. म्हणलं मी तर चांगलंच ओळखते म्हटलं त्यांना. मग त्यांनी म्हटले की माझा खूप जिगरी फ्रेंड आहे म्हटले. म्हणलं तुमच्याकडे नंबर आहे का? मग त्यांनी फोन वगैरे केला. मग त्यांनी रामकृष्ण हरी केला आधी. व ते स्कूलवर होते ते सर आहेत ना. मग बोलले वगैरे, म्हटले <clears throat> घरी या म्हणे एखाद्या दिवशी. म्हणलं हो येईल म्हटलं. मग सरांनी मला नेवाशाला सोडलं. नेवाशाला मग माझी एक फ्रेंड भेटली मला फार्मसीची. मग तिला पण तिथं जवळच जायचं होतं. नंतर मग मला बस भेटली आणि मग ती बस पण डेपोत जायची होती एक तास. मग एक तास तिकडे गेलो, असं थोडा टाईमपास केला. नंतर मग खूप वेट नंतर मग बस निघाली तिथनं आणि बसमध्ये खूपच गर्दी होती.
बघू शकता, सगळं म्हातारे असं खाली बसलेले आहे. आणि ही त्र्यंबकेश्वरची गाडी होती, तर ती जेवायला वगैरे काहीच नाही थांबली आणि मी नाश्ता पण नव्हता केला, काही नाही. मला खूप भूक लागली होती आणि मी डायरेक्ट बीडमध्ये जवळजवळ आल्यावरच ब्लॉग स्टार्ट केला. मग मध्ये स्टार्टच नाही केला, कारण का गर्दी पण खूप होती आणि मग फोनला चार्जिंग पण राहून द्यायची होती, कारण का संध्याकाळी घरी जायला उशीर होणार होता.
Sanika Kakade, लवकर ये मला भेटायला बस स्टँडवर. कुठे आहे? तुझी आठवण येते. I love you मोये मोये. रस्ते से जा रहा था तो मेरे को दिखा रहा था, रस्ते से जा रहा था मेरे को दिखा रहा था, तो मिर्ची लगी तो मैं क्या करूं, तो मिर्ची लगी तो मैं क्या करूं.
आणि मी बीडमध्ये आलेली आहे आणि मला इथं साक्षीताई भेटलेलं आहे बघा.
बीडकर साक्षी.
हा, बीडकर साक्षीताई भेटलेलं आहे मला. लाईक, फॉलो, शेअर करा यांना पण. बोला काहीतरी.
लाईक, फॉलो, शेअर करा मला. तुम्हाला धन्यवाद.
नंतर ती मला साक्षी वगैरे भेटली. मला म्हणे, मला साडी आणायची ना गं. म्हणलं, मी हॉस्टेलला राहते म्हटलं, माझ्याकडे साड्या वगैरे नाही आहेत. म्हणली मला, म्हणते, तू लई खराब दिसते गं, लई खात बीत जा म्हणे जरा. म्हणलं हा. नंतर मग मला जायला खूपच उशीर झाला होता, कारण का 2 ते 3 तासां बसच नव्हती. आणि हे दादा साक्षीची ID चालवतात. तर त्यांनी मी स्टोरी मेन्शन केली, तर त्यांनी मेन्शन बॅक दिला. म्हणे, तुम्ही कुठे आहेत? म्हणलं, स्टँडवर. मग ते मला भेटायला आले होते. मग त्यांनी साक्षीचे आणि माझे व्हिडिओ वगैरे काढले. साक्षीला डायलॉग वगैरे म्हणायला सांगितले.
आम्ही येऊ का मुंबईला तुम्हाला भेटण्यासाठी? मुंबईला कुठे येऊ तुम्हाला भेटायला? पनवेलमध्ये कुठे येऊ?
एक काम करा, आपण एक काम करू.
आणि संध्याकाळी 7:45 वाजले ते बस येऊस तर. खूप बसचा वेट केला, बसच नव्हती. नंतर मग मी आष्टीची बस आली, बीड आष्टी.
आणि फायनली मी आता घरी पोचले.
त्याच्यात आले. मग ती पण गावात नव्हती थांबणार, फाट्यावरच थांबलेली.
9 वाजलेत आता.
मग सूर्यदादा होता तिथं, मग त्याच्यासोबत आले मी.
आणि मग सूर्यदादा भेटलेला, त्याने सोडलं. आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय, भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.